त्या मांजरावान तिला बी खेटून बसायला माणसाच्या अंगाला खेळ. मांजर आज बसलं तर उठलंच नाही अजून.
नाही उठलाय ना.
उठलं का आलं बाहेर मग त्याच्या अंगावर काढ
गावाचं ओरडत होतं. आज भाऊचं काम आपण करूया. भाऊ अजून उठले नाहीत. हे शेण आणि ते मागे ओढूया, म्हणजे बाई उचलून टाकतील. हे आमचं घर आहे.
उमेश येईन पसारा काढायला. म्हणलं एकट्याला येईन का काढाय, म्हाताऱ्याला आणि करायला. तुम्ही उठणार का तिचा
हम्म.
उठलं की तोंड सुरू तर सुरूच सोडून खाली. 6 वाजले होते, मी उठले ते काल तेव्हा. आज लवकरच उठले रे. बाकी किती काय नाही त्याच्यात कचरा नुसता.
गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे सर्व? मस्त मजेत. चला आज नवीन एक दिवसाला सुरुवात करूया. चला दिवसाची सुरुवात इथून मित्रांनो. खूप थंडी आहे मित्रांनो भाई, सकाळ सकाळ उठूच नाही वाटत.
दोन तीन बऱ्याच शेण फुलवल्या. राहून राहून मग दुपारून म्हातारा टाकीचं दुकानात या जर टाकलं तरच बरं झालं. इतकं पाणी नाही तर झणक्यात मारित
बर्फाने पाणी झालंय.
नाही तर पहिल्या बाजूला काही नाही झालं. सरपाई झाली गेली. साडा सारलं ना फुपाटा उधळत नाही झाडायला, नाही तर माहिती दमकुलीत होती ती फुपाट उधळा.
फायनल मित्रांनो वाट्यावरती सारा टाकून झालाय. कसं आहे शेत आमचं गावाचं.
बस का?
हा बस, घेऊया लवकर आंघोळ करून. फायनली आंघोळ झाली मित्रांनो माझी. चला केस वगैरे विंचरतो, नाश्ता करून घेतो. मित्रांनो खूप गार लागत आहे म्हणून मी बसलो उन्हाला, मस्त खुर्ची वगैरे आणून बसलो इथं साईडला उन्हाला. इथे चाललं आहे बाईचं भाजी कापायचं काम. आज घोसाळ्याची भाजी खाणार आहे मी. मित्रांनो तुम्हाला आज जुन्या वस्तू दाखवतो, एकदम जुन्या जुन्या. हे बघा, हे इंजिन आहे पाण्याचं. याच्या अगोदर आता सगळे तर मोटर वापरतात ह्या टायमात. या टायमात असं इंजिन कोण नाही वापरत. हे राखेल आणि डिझेलवर चालतं. मित्रांनो हे खूप जुनं आहे. जेव्हा मी जन्मलो होतो तेव्हा माझ्या आजोबांनी घेतलेलं आहे हे इंजिन. आणि त्याची घडी आहे ना, ती आत्तापर्यंत चालत होती, आत्ता चेंज केली मागच्या वर्षी. याच्यासोबत एक घडी आली होती. मित्रांनो हे इंजिन मेड इन इंडिया आहे बघा, आणि हे अजून पण चालू आहे. आता मागच्या वेळेस लाईटीचा प्रॉब्लेम झाला होता मागच्या वर्षी, आम्ही याने पाणी आणलं होतं. चला तुम्हाला रॉकेल आणि ना एक चिमणी आहे ती पण दाखवतो. मित्रांनो ही चिमणी आहे, खूप जुनी आहे. याच्यामध्ये राखेल, एक मिनटं मी काढून दाखवतो तुम्हाला. हे बघा याच्यामध्ये राखेल आहे. आमच्याकडे खूप राखेल होतं पण आता एवढंच राहिलं आहे फक्त. आणि चिमणी माहिती आहे कशाची बनवले आहे? जे कलरचे डबे आहेत बघा, ते कलरच्या डब्यापासून बनवले आणि खूप जुनी आहे. तुम्हाला पेटून पण दाखवतो एक मिनटं. मित्रांनो हे बघा, अशी लाईट गेली की कामात येते आणि हे खूप हळूहळू हळूहळू खूप चालते. ठीक आहे, चला मी तुमचं अजून पुढचं दाखवतो. मित्रांनो या चिमणीसाठी एक लाईक बनता यार. मित्रांनो ही सायकल पण खूप जुनी आहे. अशा दोन सायकल घेतल्या होत्या आजोबांनी माझ्या, माझ्या पप्पांना एक आणि माझ्या काकांना एक. तर तुम्हाला माहिती आहे का, माझ्या पप्पांनी याच्यावरती बटर, खारी, पाव, त्यानंतर गारी गारी म्हणजेच आईस्क्रीम हे सर्व विकलेलं होता. तसंच माझ्या काकांनी पण तसंच खूप काही विकलं याच्यावरती. आणि तुम्हाला माहिती आहे लॉकडाऊनच्या टाईममध्ये मी याच्यावरती दूध घालायला जायचो गावामध्ये. तेव्हा आमच्याकडे खूप गाया होत्या, 3-4 गाया होत्या.
माझे आजोबा पहिले मला इथं बसवायचे, त्यानंतर मला घेऊन म्हणजे कुठं पण जायचे, जर जायचं असेल म्हणजे कड्याला किंवा अजून कुठे. ही सायकल खूप जुनी आहे, यासोबत सगळे कनेक्टेड आहेत, माहिती आहे का. माझ्या आजोबांनी चालवले, मी चालवले, माझ्या पप्पांनी चालवले, काकांनी चालवले आणि आता हे अशीच पडले. याचा उपयोग नाही, कारण की आता भाऊला पण काय चालवता नाहीत. ठीक आहे, चला आता पुढचं बात बघू. चला आता पुढं काहीतरी बघू अजून काय असेल तर. मित्रांनो, हे एक सायकल पण दिसतंय ना, ही सायकलीचं कोळप आहे. आता हे खूप आतमध्ये खूप गचपण येतं, त्यामुळे मी तर नाही काढत, पण तुम्हाला फोटोमध्ये दाखवेल. याच्याने खुरपणी करतात रानामधली. चला पुढचं दाखव. मित्रांनो, हे माहिती आहे का चार काय आहेत? हे बाजाचे पाय आहेत. पहिले आमच्याकडे जुनी बाज होती, ते तुटलेले पाय ठेवले आहेत. मित्रांनो, मी जेव्हा लहान असताना आजोबा शेती करायचे तेव्हा तर काही ट्रॅक्टर नव्हते, तेव्हा असं फिरायचं, पुढं बैलं असायचे आणि त्यानंतर इथं राहायचे, नांगर वगैरे वगैरे सगळं राहत. आणि पहिले बैलाने शेती करायचे, तेव्हा तर कुठे ट्रॅक्टर वगैरे नव्हता. आणि मी कधी कधी इथं बसायचो वावरत असताना. जर मला जर भेटलं कुणी करताना तर मी तुम्हाला नक्की दाखवेल आता, नाही तर पुढच्या वेळेस आल्यावरती. आता कसं पेरलं ना सर्वांनी, सगळीकडे पेरलेलं आहे, नाही तर कोण कोण वापरत नसेल, पण जेव्हा वापरतील ना तेव्हा नक्की दाखवेल तुम्हाला. मित्रांनो, ही वलन आहे, याच्यावरती लसणाच्या जोड्या अशा लटकवल्या जातात, त्यामुळे ते लवकर खराब नाही होत. खाली असले की कसं खराब होतात थोडं लवकर. मित्रांनो, हे दगडाचं जातं, याच्यात दळलं जातं काय पण, डाळ, मूग, हरभरे काय पण. पहिले याच्यावर सगळं पीठ वगैरे करायचे. आता तर कोण, आता सगळे चक्कीत नाही देत. मित्रांनो, हे बघा, हा कंदील आहे, हा राखेल आणि डिझेलवरती चालतो. आता याचा ते यूज नाही करत कोणी, पण आम्ही ठेवला आहे. मित्रांनो, हे तुम्हाला तर 100% सांगतो माहिती नसेल. हा आहे आठा आणि ही आहे आदुली. पहिले लोक किलो, 1.5 किलो, 5 किलो असं नव्हते मोजत, याने मोजायचे. म्हणजे ही एक आदुली म्हणजे 2.5 किलो आणि 2 आदुल्या टाकल्या तर एक पायली होते, एक पायली म्हणजे 5 किलो. पहिलेचे लोक याच्यात मोजायचे गहू, तांदूळ, धान्य वगैरे काय असेल ते. आहे ना मस्त. जुने यंत्र मोजायचे. आता तर काय सगळे वजन काट्यावरतीच मोजतात.
मित्रांनो, हे दुधाचं कॅन, ज्याने मी दूध घालायला गावात जायचो, त्याच्यामध्ये दूध जायचं आमचं. मित्रांनो, हे लाल कलरचं दिसतंय ना, हे जू जे तुम्हाला दाखवलं ना मगाशी, ती पाभर बैल बांधायला कामात येते. हे अदुगर त्या पापडीला बांधतात, त्यानंतर याला बैल बांधून मग नंतर काय करायचं ते काकऱ्या, पाळी, नांगर. मित्रांनो, शेळीसाठी आणि कार्डांसाठी माझ्या आजोबांनी एक छोटीशी पडी बनवली आहे. पावसाळा उन्हाळ्यात कामाला येते अशी. मित्रांनो, जुन्या गोष्टी बघून कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. समोर समोर जेवढे होते तेवढे मी इथं दाखवले. आता बघू जर भेटले काही जुने असतील ते मी तुम्हाला नक्की दाखवेल पुढे व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपण टाकूया वासरूला गवत. ये का याची खूप सेवा करावं लागेल जेव्हा आपल्याला दूध देईल ती नंतरून. मित्रांनो, या ठिबकच्या पाईपाने ह्या फणसाला पाणी आणलं होतं, पण या ठिबकचा पाईप इथं फुटला आहे. आपण त्याला बांधला आहे. हे बघा, एवढं पाणी वाया गेलं इथं. त्यासाठी हे खोनतोय, याच्या आतमध्ये टाकेल म्हणजे ट्रॅक्टर गेला तरी पण हे नाही होणार, तुटणार नाही. चला, हे खोंदून आत टाकतो, नंतर भेटतो. हे खांदून झालं आहे. आता आपण माती टाकून बुजून घेऊ याला. फायनल मित्रांनो, बुजून झालं आहे बघा. तिथून स्टार्ट झालं आहे, इथं एंड झाला. मित्रांनो, जेवण वगैरे झालं आहे. आता चला जाऊ शेकायला, खूप थंडी बाहेर. करतो मी साफ, थांबा.
ते पैसे ते कसं वाईट कशाला पैसे करते काय.
बघ कशी.